तर रामराम मंडळी, स्वागत तुमचं आपल्या एक नवीन व्हिडिओमध्ये. माझ्या मागं बघत असताना तुम्ही आता आपल्याला माती पडायला पण चालू झालेली आहे मस्तपैकी. पण यांनी काय केलं, इकडंच गावातच घातली बाहेर त्याच्यावर माती. इकडं गहू मारण्याचं मॉडल आहे. आता इकडचं थोडं एवढं खड्डं बुजायचं राहिलंय फक्त. आलतो सहज, रात्री ट्रिपा करीत होते मी, सहज म्हणलं चालत गेलं किती माती पडली बघून यावं. बऱ्यापैकी पडली आहे. आता ही सपाट करायची फक्त, करते चट. चला आपलं गव्हाला पाणी सोडावं लागत काय काय माहिती आज या वरच्या. आज परत माझा घसा तकलीफ द्यायला लागलाय मला, आवाजावरून तुम्हाला कळलंच असन काय करावं काय नाही. आता दोन दिवस बरा होतोय, एक दिवसात परत येऊन जातो. हे बघा इथं असं थोडं गावात पडलंय, हे ओढून टाकावं लागन आता, ओढून टाकावं लागन गाडी. चला होईन, चला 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 चला, वा बाहेर, वा बाहेर पळा, वा बाहेर पळा, हा वा बाहेर चला. हा हा तुम्हाला सोडायला आलोय, धमका. जा पळा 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 पळा. अरे बापरे, इथं ठेवतो आणि जाडून घेतो आता. बघ किती कचरा आहे. अरे इथंच कुठं पेता, तुला सोडलंच नव्हतं का? चला, त्यात काय टाकलं तुम्ही? सगळं धुळच उडू राहिली, धूर धूर झालाय सगळं.
हे हे पट्टी पट्टी
पट्टीचं टाकलं काय, सगळं धूरच झालाय हो. तुम्हाला द्यायचं खायला? थांबा थांबा तुम्हाला देतो. मी जातो, येऊन बसलो इथं.
मला यार कसलंही दाखवलं, बाकी काही नाही.
राजहंसा ना मग
नाही राजहंस नाही, तेच बिचारे थोडं टाकलं का हे आपलं चित्र तिकडं न्यायचं, ते हे करायचं, तिकडून लक्ष द्यायचं, त्याच्या चुरीत जाते, त्याच्या तिकडे गेलं का मग हे वाटत असं, बाकी काही नाही.
मग शेळ्या ना सगळं जमत. हा हा तेवढं आहे हो, दुसऱ्याच्या वावरात नाही गेलं पाहिजे, समजून चाललं पाहिजे. काय नाही मग आज आपण कुट्टी करून टाकू याला.
हा कसं
एकवीस दिवस, पण चाळीस दिवस झाले का त्या मुरघासाला?
काय कशाला?
त्याला झाले असले ते खोलून बघायचं आहे, होतोय का नाही.
नाही नाही ते
ते हो झालं तर मग हे करायचं.
दे. भाऊ, खाली टोपले तीन भाकऱ्या जा, कुत्र्यांना द्या.
संजय आजी म्हणले आवरून ठेवा,
आवरलं माझं, साधे झालं.
आवरून ठेवा, मग हे करायचं. अहो आजी चालल्यात आता लग्नाला.
काय करायचं गाडी आहे.
माहिती अशी गाडी घ्यायची,
कशाला
युट्यूबचं पहिलं पेमेंट आलं का अशी गाडी घ्यायची आपली.
पण ते खायला खर्च जरा झटका झाला का आपल्याला चार
हो सगळं सगळं ते आठ नऊ हजार येईल, त्याच्यात काय करणार आहे?
चार एकर जमीनच होणार भाऊ.
नऊ हजारात कोण देतोय, मी आत्ता घेतो.
यांना दोनच दी चपात्या.
आता ती काय चालली ना,
हा देतो ना त्यांना,
हा, दोनच दी आणि त्या तीन आहेत ना.
चालली ना आता.
त्यांना थोडी बाजरी टाकावं लागल.
अरे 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 पूर्ण पाटील चालले लग्नाला,
ओ आजी, बाबा हे टाकावं लागल. गाड्या चालल्यात आजी, गाड्या चालल्यात, आवरा.
लग्नाला चालले, गाड्या निघाल्या.
मुंडके लहान आहेत म्हणून जमत, येतेत बाहेर खातेत.
हा
राजहंस राजहंस धरलं धरलं मारितो. त्या दिवशी आपण बघितलं होतं घासाचे ना बारीक बारीक मुळ्या फुटल्या, आता मस्त घास पण उगलाय बघा. आज एक आठवड्याभराने मस्त दिसेल सगळा हिरवा हिरवा. नेमकी काय झालं, मी तिकडून आलो दशरथ घास बघत, तर दशरथ घास अजून नाही उगलेला, पण हे सात वाफे आहेत ना मग घासाचे टाकलेले मेथी घासाचे, ते मस्त प्रॉपर उगलेत आता. हे इकडं नाही अजून, कारण की त्याच्यावर माती आली बाहेरची, त्याच्यामुळे तिकडं नाही अजून. पण इकडं आहे ना माती नव्हती, इकडं पाणी साचलं होतं, त्याच्यामुळे फुगलाय मस्त फुगल फुटून म्हणजे फुटून म्हणजे जमीन फाडून आलाय वरती. या मधला पण आलाय जमीन फाडून. आहे बघा इथं भारी जमीन फाडली त्याने, बघा जमीन फाडून आलाय. हे असं जमीन फाडून याला पाणी सोडावं लागेल गाड्या. आज बाबाला विचारतो मी आणि तो पाणी सोडून याला. आता आता चिंचे खाली जे आपण वाफे केले होते ना गव्हाला, तिथं आहे ना गहूच उगला नाही बरं का, म्हणजे कुठं मोठं दिसतोय तरी पण आपण आहे ना आता मका पेरू राहिलोय तिथं. ही उरली होती त्या दिवशी, आता त्यातली माती बिती सगळी काढून टाकली. मात चाललंय. काल बाबांनी मी आहे ना मका भिजवली होती जरा, हे दोन नाणी बघा इथं ठेवली आहे, यात भिजवलेली मका आहे. ही टोकन यंत्रात बसती का बसली तर ही लय भारी राहीन मग, कारण की ऑलरेडी भिजलेली आहे, फुगलेली पण आहे, डायरेक्ट मग लवकर उगून निघन. काय करायचं बाबा मग, आणू का? बघा बरं ही पण ती बसली पाहिजे बरं का ह्याच्यात, टोकन यंत्रातून हे झाली पाहिजे ती,
बसन ना, तिला काय झालंय?
वाळावं लागेल तिला थोडी मग.
हा,
काय झालं नाही, वा
काहीच नाही झालं तिला.
जातच नाही खाली ते, एक कडक झालंय त्याच्यामुळे जातच नाही.
आली काय?
जाऊन द्या आता, हे बारीक बारीक जे गहू आलाय ना त्यातच घेऊ आता हे करून. आता सोडू पाणी. आणि इकडे पण गहू टाकायचा होता बरं का, इकडे उगला नव्हता गहू, बऱ्याचसा उगला नव्हता, पण आता ते दिसायला लागलाय, थोडा छोटा आहे पण दिसायला लागलाय ह्या इथं. आता ह्यो काही दिवसांनी अजून मोठा दिसन, म्हणजे इथलचा बी उगलाय आता प्रॉपर मध्ये. चालतो सगळा प्लॅन कॅन्सल. आता सोडू पाणी आता डायरेक्ट याला. कशाला सोडायचं पाणी आपल्या याला घासाला करायला जावं एक अन होतं एक. त्या दिवशी आपण वाफा केला ना त्या दिवशी पाईपलाईनच फुटली. आता मोटर चालू केली तिथं सगळं पाणी पाणीच झालंय बाबा. आता हे नीट करायचं मग पाणी सोडायचं याला. वा रे वा रे दुनिया, दुनिया काय आपणच. बघा किती राडा झाला ह्यो. त्या कापून थोडं ढिल्लं करावं लागेल अजून.
जरा जास्तच आणलंय, कुट्टी नाही केली, जाऊन दे म्हणलं. आता आहे ना तिकडे दारे धरायला जायचंय, पोट भरून खा आता. गौरीला तिकडंच टाकलं. त्या दिवशी काय झालं, मी असं टाकलं, गौरी मोकळी होती आणि ही शेळी बांधून होती. गौरीने लय मारू मारू घेतलं, त्याच्यामुळे ना आज गौरीला बांधलंय, हिला मोकळं सोडलंय. पण हिची बी लय खोड आहे, ही बाकीच्या बारकाल्या शेळ्याला लय मारी ती, त्याच्यामुळे आहे ना सगळा राडाच आहे. चला जाऊ द्या, खात्यान लांब लांब टाकलंय ओकेमध्ये. हे काय बारकले बी आता मस्त पैकी खायला चालू केलंय त्यांनी बी, आता मस्त खात्यात. चापू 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 खेळत झाला भाऊ. आता बारा एक वाजलाय तरी अजून कोंबड्या सुटल्या नव्हत्या. चला रे वा, गवत खा थोडंफार, राहिल्या थोड्याच बरं का, पण ते आहे ना आता हिने काय केलं, यात गुंतून घेतलं हिने. बाय चल, अंडे बिंडे दिले का नाही मग? दिलं भाऊ एक पिवार गावरान. हे आपल्या इथं रस्त्याचं काम चालू आहे ना, त्याच्यामुळे लय धूळ उडती आणि ही ना सगळी आपल्या सोलरवरच येऊन बसली बघा. पावर कमी होती म्हणतेत, त्याच्यामुळे मी आणलंय आता धुवायला पोछा आणि ते वायपर. मस्तपैकी विहिरीतून पाणी घेतो, सगळं धुवून काढतो, म्हणजे कसं ओकेमध्ये होऊन जाईल. हे बघा हे धुकं आणि ते धूळ अशी चिटकून बसलेली ना, असं जरी पुसलं ना तरी क्लिअर निघत नाही एवढं. बघू आता पाण्याने कसं होतं कसं नाही. मध्ये पुसलं होतं एकदा, पण तरी बघू आता परत एकदा ओकेमध्ये. जय बजरंगबली. ओके होय निघत राव पोचाने बरे पैकी निघत. चला मी घेतो पुसून एका हाताने, कसं होईन हे नाही प्लॅस्टिक याच्यावर घासलं का स्क्रॅच पडते नाही असं, त्याच्यामुळे आहे ना त्याला असं असं लावावं लागेल असं. चलो चला आता डायरेक्ट पुसल्यावर भेटू आपण. हे इथं ओलं आहे ना, त्याच्यामुळे आहे ना हे बी लोखंडाचं आहे, हे ओलं आहे ना, त्याच्यामुळे इथं बारीक असं नॉमिनल करंट मारतोय. आपली नाईन व्होल्टची बॅटरीचं असं जिबेल धरलं कसं करंट मारते तसं नॉमिनल करंट मारतोय. ते खरं तर काम आहे ना अं, सहाच्या पुढं केलं पाहिजे, संध्याकाळी सहाच्या पुढं किंवा सकाळी सातच्या आत. पण आता हे करतोय बाबा मी, तुम्ही नका करू असं.
तुम्ही असं टायमालाच करा, ऊन त्याच्या वर पडायच्या आधी. आता विषय आज झालाय की मला आहे ना सकाळी नेट नेटकी टाइम भेटत नाही, लवकर उठणं होत नाही, रात्री जागावं लागत आहे. आता माती बीती येते त्याच्यामुळं त्याच्यामुळं आता हे हे करतोय. आणि संध्याकाळी आहे ना इतका दमलेला असतो की मूडच होत नाही मग, त्याच्यामुळं हे आता करावं लागू राहिले. त्यात मोटर चालू आहे आणि मोटर बंद असतानाच करावं हे असं म्हणतात. भाऊ झाला आता सोलर धुवून मस्तपैकी मी चाललोय घरी, कारण की बाबा धरून राहिले तिकडे दारे, मोबाईल पण मारण्याचा अडकायला लागला. काय झालं काय माहिती त्याला. बाबाचे बी दारे संपत आले असते, मोटर बंद करायची आहे. चला एकदम स्वच्छ झालंय आता. बघ आले आले बोराच्या मागं लागलाय गडी. आले आले कितीक साचले दाखव ना एक दोन, कितीक साचले कितीक पण काहीच नाही का. चल मग
हा येतो जा.
चला आता एकदम पसरली माती सगळी. सकाळी जी तुम्हाला ढेकळे ढेकळे दिसत होते ना डंपर, सगळे पसरलेत आता. चला तर मंडळी मग आता आजचा व्हिडिओ बी आपण इथं संपवतो. तुम्हाला जर आपला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. आता भेटू एक नवीन व्हिडिओमध्ये. Tata bye bye.
कोणी तुम्ही.
<laughs> बघा असं आहे.